ज्या ठिकाणी महाराज छत्रपती शहाजीराजे यांचं वास्तव राहिलेलं आहे अशाच ठिकाणी तामिळनाडू येथे तंजावूर येथे आपण आलेलो आहोत आणि या गावामध्ये आपण बृहदेश्वर मंदिराला भेट देणार आहोत, जे बृहदेश्वर मंदिर जगातील नंबर दोन क्रमांकाचं जगप्रसिद्ध मंदिर आहे.
तर आम्ही आज आलेलो तंजावूरमध्ये. हाय मम्मा, आम्ही तंजावूरमध्ये आलेलो आहे, जिथं आहे बृहदेश्वर टेम्पल, हो ना? तर ह्या टेम्पलमध्ये खूप सगळे चीज आहे. तर तुम्हाला ह्या बृ- तंजावूरची माहिती पाहिजे असेल तर टुरिस्ट इन्फॉर्मेशन सेंटरमध्ये जाऊ शकतात. इथं आहे Rajil birds park near big temple Thanjavur. आणि त्यानंतर सेवन सेवन डी थिएटर दहा ए एमपासून ते five five thirty P एमपर्यंत चालते. खूप मजा येते त्यांच्यामध्ये. आम्ही तुम्हाला तिथं पण जाऊन दाखवतो. Hi bye.
नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आपण आलेलो आहोत महाबलीपुरम. बटर बॉल बघितल्यानंतर आपण पोहोचलेलो आहोत तंजावूर इथे बृहदेश्वर मंदिर पाहण्यासाठी. तर इथे बघत आहात तुम्ही, बृहदेश्वर मंदिर आहे. आतमध्ये खूप छान आहे बघण्यासारखं. आपणही जाणार आहोत, तुम्हालाही दाखवते. तर लगे रहो Shailaja Sakhare. बघा, आमची संपूर्ण फॅमिली आलेली आहे. शरण हाय कर, Sharan Sharan hi hi hi
Bye bye.
हा मंदिराचा मॅप बघूयात. म्हणजे आता आपण सेकंडवर आलेलो आहोत. आता फर्स्ट गोपुरम जे आहे तिथून आपण आला. आता मी सेकंडमध्ये आहे, या पोर्चमध्ये आहे. आणि नंतर ह्या मंदिराचा जो भाग आहे तिथे आपण एंट्री केलं. थोडंसं सावली असल्यामुळे इथे दिसायला थोडं अवघड जाते.
आपण इथून आलो फर्स्ट पासून ते सेकंडला, आता इथं क्रॉस केलं आणि थर्ड आहे.
जे गोपुरम किंवा गेट म्हणतात त्या तेथून आत आत आलेलो आहोत आपण. तर सेकंड आहे, त्यानंतर थर्ड, फोर्थ आणि फिफ्थला मोठं मंदिर आहे. बृहदेश्वर म्हणजे महादेवाचं मंदिर आहे. इथे खूप मोठा महादेव आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगायची असेल तर जगातील दुसऱ्या क्रमांकाचं हे मंदिर आहे, सुप्रसिद्ध. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा हा एरिया बघून घ्या आणि तुमच्यासुद्धा प्लॅनमध्ये तामिळनाडूतील अतिशय भारी मंदिर, एकदम एक्सलंट मंदिर म्हणजे बृहदेश्वर, हे सुद्धा याला भेट द्या. तर बघू शकता तुम्ही टुरिस्ट पण बघा.
प्रत्येक जण इथे, प्रत्येक जण इथला इतिहास पण सांगते मी तुम्हाला. तंजावर ही महाराजांचे जे वडील होते शहाजीराजे, तर शहाजीराजांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये इथे आदिलशाहीचं हे मिळालेलं होतं. तर त्यांनी इथे राज्य केलं, तर त्यामुळे त्यांचे जे बंधू होते संभाजी आणि आणि ते इथे राहिलेले आहेत, मोठे झालेत लहानाचे. तर इथे सुद्धा बऱ्यापैकी मराठी कळते बरं का, म्हणजे तामिळनाडू जरी असेल तर इथं महाराजांचं वास्तव्य आहे. इथे राजवाडा सुद्धा आहे, म्युझियम आहे महाराजांचं, इथे सुद्धा आपण भेट देणार आहोत. त्यामुळे लगे रहो, बघत राहा. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मी तुमच्यासोबत कनेक्ट आहे. आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला हे जे टूर आपण जे व्हिडिओज अपलोड करत आहोत ते आवडत आहेत का. तर चला आपण आता सुरुवात करूयात बघायला. इथे शूज वगैरे सोडण्यासाठी जायचं किंवा आपल्याकडे जर काही लगेज असेल तर इथे जायचं आहे. हा भाग समुद्राच्या जवळ असल्यामुळे इथे अतिशय दमट वातावरण असतं, खूप गरमी होते. आपण जर तुम्ही जर महाराष्ट्रातून आलेला असाल किंवा इतर कुठल्या छोट्या मोठ्या गावातून आलेला असाल, म्हणजे तुम्हाला समुद्रकिनाऱ्याचं वातावरण माहिती नसेल तर इथे खूप दमट वातावरण असतं. त्या दमट वातावरणाच्या हिशोबानेच आपल्याला इथे आपला कॉस्ट्युम, आपला ड्रेसिंग सेन्स ठेवावा लागतो. जसं की इथल्या सुद्धा जे प्रॉपरचे आहेत ते सुती साड्या, सुती कपड्यांवर भर देतात. त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला यावं लागतं. नाहीतर आपण आपल्या जर कॉस्ट्युममध्ये आलो तर आपण इथे कम्फर्टेबल राहणार नाहीत. कारण तुम्ही इथे बघत आहात बऱ्याच जण जे टुरिस्ट आहेत त्यांच्याचकडे नाही, पण इथले जे प्रॉपरचे पण काही आहेत ते प्रॉपर लुंगीमध्ये किंवा सुती साड्यांमध्ये आहेत. बरेच जण येतात इथे. कोणाच्या खाली कारकिर्दीखाली उभं झालेलं आहे तर इथे चोल राजा होता. चोल राजाच्या राज्य होतं त्यावेळेला एक हजार वर्ष पूर्व जुनं असं मंदिर आहे हे. म्हणजे महाराजांच्या सुद्धा खूप जुनं मंदिर आहे, त्यांच्या आधीचा भरपूर आधीचा काळ आहे आणि अतिशय भारी मंदिर आहे. बघा तुम्हाला माझ्या पाठीमागचा व्ह्यू देते.
राजा चोल यांच्या हाताने या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. बृहदेश्वर मंदिर आहे. महाबलीपुरम म्हणजे बटर बॉल आपण जिथे भेट दिली तिथून एक सहा तास इथे यायला लागतात. तामिळनाडूमधील हा भाग आहे. जर तुम्ही इच्छुक आहात तर मी परत सांगते तुम्हाला याचं इन्फॉर्मेशन पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेलाच असेल. गोपुरम आहे हे बघा. आपण फर्स्टला झालो, त्यानंतर सेकंड. इथे आपण सँडल शूज जे काही आहे ते ठेवलेलं आहे आणि त्यानंतर निघालो थर्ड गोपुरम. ह्या ज्या मोठमोठ्या कमानी असतात ना त्याला गोपुरम असं म्हणतात इथे. आता आम्ही पाच सात दिवस झाले इथेच आहोत आहोत एकदम.
मच्छी डोमध्ये
चलो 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 चलो.
वॉन्टेड पीपल्स. एंट्री केली
आता आपण
जायचं का ना आउटसाइड?
उज्जैनीचे सगळे फॅन झालेले आहेत.
फॅन्स.
దేవునికి వాళ్ళు.
முன்னாடி வா.
Above this painting, ceiling painting, Maharashtra. Parvati's story, call it Devi Mahatma. Brahma, Vishnu and Shiva, three important god, three important goddess Saraswati, wife of Brahma, people worship education, Lakshmi, wife of Vishnu, people worship wealth, Parvati, wife of Shiva, people worship importance. You have more money, more education, not important as more education. Today available to go inside worship, so inside uh, some government stalls, people take tourist, two thousand, three thousand, three hundred. Inside no but this is allowed to go inside.
बंद कर बरं आता.
राधिका.
कोणाला आपण गाडीतच ठेवायचं. तिला मम्मी पाहिजे.
आरती घ्या जयकर. ए उजू इकडे, उजू इकडे. दक्षिण भारतातल्या परमोच्च आनंदापैकी एक आनंद असलेलं हे बृहदेश्वर मंदिरातली मंदिराच्या खानपैकी एक मंदिर असलेलं, जिथे आम्ही सदिच्छा भेट दिली, काही फोटोशूटसुद्धा केलं. तुम्हीसुद्धा जर दक्षिण भारत फिरायचं ठरवत असाल तर बृहदेश्वर मंदिर पाहायला विसरू नका. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर लाईक करा.